नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया आता साखरपुडा झाल्यानंतर घरी आलेला असतो. आता मात्र विजेंचा कडकडाट होत असतो, जोराचा वारा सुटलेला असतो. राया आता घरात आपल्या ज्या काही वस्तू असतात त्या जोरजोरात इकडे तिकडे फेकत असतो, तोडत फोडत असतो. कारण आता त्याला खरंच खूप राग आलेला असतो, कारण आज निक्कीबरोबर साखरपुडा झालाय आणि या सगळ्यामुळे मिस फायर आणि जीजीला खूप त्रास झालाय. असे म्हणत तो आता तिथेच खाली बसतो आणि म्हणू लागतो, मिस फायर, जीजी मला माहिती आहे गं, माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास सहन करावा लागतोय, पण जीजी मिस फायर मी कसं सांगू तुम्हाला, तुमच्यापेक्षा जास्त त्रास मी सहन करतोय गं. तेवढ्यात आता लगेच रायाच्या घरी जीजी आलेली असते. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, मग का करतोय राया हे लग्न? आता राया लगेच जीजीकडे बघू लागतो. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, राया अरे मी तुझी आई आहे, तुम्हाला आई मानतो ना, अरे मग का स्वतःला त्रास होतोय तरी त्या निक्कीशी लग्न करतोय? त्यावर लगेच राया म्हणू लागतो, नाही नाही आई, मला कुठे कसलाही त्रास होत नाही. असे म्हणून राया आता लगेच डोळे पुसतो आणि म्हणू लागतो, जीजी अगं माझं खरंच त्या निक्कीवरती लय प्रेम आहे, म्हणून मी तिच्याशी लग्न करतोय. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, राया अरे मी जरी तुला जन्म दिला नसला ना तरी मी तुला माझ्या पोटच्या पोरासारखं मानते हा. मी तुझी आई आहे, त्यामुळे तू माझ्याशी खोटं बोलू शकत नाही राया. हे बघ ही चिठ्ठी वाच, मला सगळं समजलंय. असे म्हणून जीजी लगेच रायाच्या हातात ती चिठ्ठी देते. आता राया ती चिठ्ठी वाचू लागतो. त्या चिठ्ठीतला आता सगळा काही मजकूर वाचताच रायाला धक्काच बसतो. तेव्हा राया म्हणू लागतो, म्हणजे हे सगळं अबोलीने केलंय? मी तिला शब्द दिला होता तू मिसफायरला काय बी सांगायचं नाही, तरीही अबोलीने तेच केलं. तोंडाने काही सांगितलं नाही, पण मजकूर लिहून सगळं मिसफायरला कळावं म्हणून हे केलंय तिने. त्यावर लगेच जीजी म्हणू लागते, आणि योगायोगाने ती चिठ्ठी माझ्या हातात लागली. जर ही चिठ्ठी मंजिरीच्या हातात लागली असती तर तिने काय केलं असतं राया तुला माहिती आहे ना? त्यावर राया म्हणू लागतो, बरं झालं, देवाच्या कृपेने एवढं तरी चांगलं झालं, ही चिठ्ठी मिसफायरच्या हातात नाही लागली. जीजी जीजी आता आपण दोघे मिळून मिसफायरला यातलं काय बी समजू द्यायचं नाही आणि माझं निक्कीशी लग्न करून टाकूया गं जीजी. हे समजा मी मिसफायरला वाचवण्यासाठी करतोय, त्यामुळे जीजी तुला पण आता हे सगळं मिसफायरपासनं लपवून ठेवायचं आहे. तेव्हा लगेच जीजी लागते, काय बोलतोय राया? अरे माझ्या मंजिरीचं आयुष्य वाचवण्यासाठी तू तुझं आयुष्य पणाला लावतोय. नको करू रे राया, असं नको करू. हे बघ मी तुला असं करू देणार नाही. तेव्हा लगेच राया लागतो, हे बघा जीजी असं काय बी करू नका. हे बघा मी एक गुंड आहे, माझं या जगात कोणी बी नाही, माझे सगळे असे गुन्हेगार खुनी लोक ओळखीचे असतात. माझा कोण कधी काय करेल, कधी माझा मर्डर होईल, कोण मला कधी मारून टाकेल सांगता येणार नाही जीजी. पण मिसफायरचं तसं नाही आहे जीजी. अहो तिचं सुखी आयुष्य तिला जगू द्या, माझं तर माझ्या पाठीमागे कोणीच नाही आहे. त्यामुळे प्लीज जीजी मिसफायरच्या आयुष्यात असं काय बी होऊ देऊ नका, तिला सुखाने जगू द्या. हे बघा मी म्हणतोय तसंच करा, मिसफायरला याबद्दल काय बी समजायला नको. तेव्हा जीजी म्हणू लागते, काय बोलतो राया? त्यावर लगेच राया आता जीजीचा हात आपल्या डोक्यावरती ठेवतो आणि लागतो, जीजी तुम्हाला मला वचन द्यावं लागेल, तुम्हाला मिस फायरला काय बी सांगायचं नाही आहे, हे आपल्या दोघांमधलं गुपित राहील. यातला तिला एक शब्दही कळता कामा नये. आता जीजीला तर धक्का बसतो, कारण रायाने आता त्याच्या डोक्यावरती जीजीचा हात ठेवून वचन घेतलेलं असतं ना. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, राया अरे काय करून बसतोय तू? त्यावर लगेच राया म्हणू लागतो, हे बघा जीजी, मला माझं असं कोणीच नव्हतं, माझ्या रक्ताचं नाताचं या आयुष्यात मला कोणीच नव्हतं, पण जेव्हा मला मिसफायर भेटली तेव्हा मला मैत्रीण काय असते ते कळालं आणि जेव्हा तुम्ही भेटलात ना तेव्हा खरंच आईचं प्रेम काय असतं हे मला समजले आणि मला असं माझ्या कुटुंबाचं वाटोळ नाही करायचं. एकदा का मिसफायरला पोलीस घेऊन गेले तर ती जय आणि निक्की ते काय करतील, पुरावे सादर करतील आणि मिसफायरला फासावर लटकवतील आणि त्यामुळे तुम्ही नाना सगळेजण उद्ध्वस्त होतात. नाही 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 जीजी, मला असं होऊ द्यायचं नाही आहे, त्यामुळे माझं आयुष्य पणाला लावून मी मिसफायरला वाचवणार, मी मिसफायरला काय बी होऊ देणार नाही, त्यासाठी मला हे लग्न करावं लागलं तरी चालेल. आता मात्र लगेच जीजी लागते, राया अरे मी असं होऊ देणार नाही, असं मला कुठल्या धर्मसंकटात टाकले राया तू. हे बघ राया, मी एका मुलाचं आयुष्य वाचवण्यासाठी दुसऱ्या मुलाचं आयुष्य पणाला नाही लावू शकत, त्यामुळे बाद झालं राया, तू हे सगळं थांबव, आपण मंजिरीला सगळं काही सांगून टाकू आणि हे लग्न मोडून टाकू. त्यावर लगेच राया लागतो, नाही जीजी, तुला मला या सगळ्यात साथ द्यावीच लागेल. जीजी तू मला ना आता शपथ दे, शपथ घेऊन सांग तू मिस फायरला काय बी सांगणार नाही. जीजी सांग लवकर, घे शपथ जीजी, सांग ना गं, तू माझी शपथ घे ना जीजी, तू काय बी सांगणार नाही मिस फायरला. आता मात्र रायाने हे सगळं बोलतात जीजी मात्र खूपच हतबल झालेली असते, कारण आता शपथेमध्ये वचनामध्ये रायाने जीजीला बरोबर अडकवलेलं असतं. जीजीला काय करावं काही सुचत नाही. तेव्हा लगेच राया लागतो, हे बघ जीजी, आपल्याला मिस फायरचं आयुष्य वाचवणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे प्लीज तू आता घरी जा आणि याबद्दल कुणाला बी काय बी सांगू नको. आता 2 दिवसात लग्न पार पडणार आहे, मग सगळं काही ठीक होईल असे म्हणून जीजी आता तिकडनं निघालेली असते घरी. पण जीजीला मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं, काय करावं काही सुचत नसतं. तर इकडे घरी मंजिरीला खूप मोठा प्रश्न पडलेला असतो. राया खरंच मस्करी करत होता असं मला वाटत होतं, पण रायाने चक्क साखरपुडा केला, याचा अर्थ नक्कीच मोठं काहीतरी घडलंय, नाहीतर राया त्या निक्कीशी लग्न करणार नाही. नाही नाही नाही, असं काय झालं असेल ज्यामुळे रायाला हे लग्न करावं लागतंय आणि हे सगळं मला शोधून काढावंच लागेल. राया असं का वागतोय याचा शोध मला घ्यावाच लागेल असा विचार आता मंजिरी करत असते. त्याच वेळेस इकडे आता जीजी गावातनं चाललेली असते. सगळीकडे असं वारं वावदान सुटलेलं असतं, खूप जोराच्या विजा कडकडत असतात, सगळे लोक आजूबाजूला पळण्याचा प्रयत्न करत असतात. जीजी मात्र दमाने हळूहळू विचार करत आता रस्त्याने काय करावं काय नाही अशी चाललेली असते. त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, काय करू मी, नियतीने मला कुठल्या धर्मसंकटात टाकलं, एका मुलाचं आयुष्य वाचवण्यासाठी मी दुसऱ्या आयुष्य माझ्या नाही खराब करू शकत. मी काय करू? पण मला कुठलाही मार्ग दिसत नाहीये. काय करू मी? असे म्हणून आता जीजी मात्र विचार करत रस्त्याने चाललेली असतानाच आता ती विठुरायाच्या मंदिरासमोर येते. आता मात्र जीजी तिथेच मंदिराच्या बाहेर उभी राहून विठुरायाकडे बघत असते. त्याच वेळेस इकडे घरी आता सगळीकडे खूपच जोराचा पावसाचा वातावरण झालेलं असतं. कधी विजांचा कडकडाट होत असतो तर कधी जोराचा वारा सुटलेला असतो. सगळेजण असे घरात पळण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच वेळेस आता मंजिरी घरात जीजीला शोधू लागते, पण जीजी कुठेच नसते. तेव्हा मंजिरी धावतच येते आणि म्हणू लागते, रुजू अगं जीजीला पाहिलं का? जीजी कुठे? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, नाही नाही, मी नाही पाहिलं जीजीला. त्यावर मंजिरी नानांना विचारते. आता नानाही म्हणू लागतात, नाही गं मंजू, अगं तिच्या रूममध्ये असेल, तू बघू नये बरं. आता मंजिरी इकडे वरती रूममध्ये बघत असते. त्याच वेळेस निक्की तिच्याकडे येते. आता लगेच निक्की म्हणू लागते, मंजिरी अगं कसला विचार करते तू, काय झाले मंजिरी? आता मात्र मंजिरीला खरंच निक्कीचा खूप राग आलेला असतो, कारण मंजिरीला वाटत होतं की राया मुद्दामून हे सगळं करतोय, पण आज तर खरंच साखरपुडा झालाय. त्यामुळे मंजिरी आता खूपच रागावलेली असते. तेव्हा निक्की म्हणू लागते, मंजिरी अगं हे बघ ना, रायाचा आणि माझा साखरपुडा झाला बरं का, आणि हे सगळं कुणामुळे झालंय तुला माहिती? फक्त तुझ्यामुळे, कारण एवढ्या कमीत कमी वेळात तू एवढी सगळी अरेंजमेंट केली आणि म्हणूनच आमचं आज साखरपुडा एकदम भारी पार पडला. आज जसा साखरपुडा झाला ना मंजिरी, तसंच 2 दिवसात आमचं लग्न होईल, मग राया माझा होईल, हो की नाही? मग आमचा संसार सुरू होईल. आता मंजिरी मात्र एक शब्दही न बोलता रागानेच आता निक्कीकडे बघत असते. तेव्हा निक्की म्हणू लागते, पण मंजिरी अगं तुला माहिती आहे, हे बघ रायाने माझ्या बोटात अंगठी घातली, या बोटात अंगठी का घालतात तुला माहिती आहे मंजिरी? आता मंजिरी काही उत्तर देत नाही. तेव्हा निक्की म्हणू लागते, जाऊ दे, त्याचा अर्थ मी तुला सांगते, अगं या बोटाचं कनेक्शन ना डायरेक्ट हृदयाशी असतं आणि मग रायाचं आणि माझं कनेक्शन हृदयाशीच आहे ना, आमचं दोघांचं प्रेम आहे ना, म्हणून तुला सांगते. पण मंजिरी मला काय म्हणायचं होतं, एक म्हणू का, तुला राग येऊ देऊ नका. आता माझं लग्न तुमच्या घरी एवढं धूमधडाक्यात पार पडतंय, तर मग तू पण एखादा गरीब मुलगा बघून तुझाही लग्नाचा बाजार उरकून टाक की. आता मंजिरीला मात्र राग येतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, सॉरी सॉरी, मला बार म्हणायचं होतं पण ते चुकून बाजार आलं, म्हणजे मला म्हणायचं आहे की माझ्या लग्नात तुझ्या लग्नाचाही बार उडून टाक की. तेव्हा मंजिरी लागते, निक्की माझ्या लग्नाची काळजी तू करू नको, आधी तू तुझा बार उडव आणि मग मी माझं बघेन, नाहीतर तुझा बार तसाच कॅन्सल होईल आणि उगाच दुसरंच भलतं काहीतरी व्हायचं. तेव्हा निक्की म्हणू लागते, नाही नाही नाही, माझं लग्न कॅन्सल होऊच शकत नाही, आता 2 दिवसातच राया माझा होणार आहे. आता मात्र मंजिरीला लगेच निक्कीचा खूप राग येतो. मंजिरी पटकन तिकडनं निघून जाते. आता इकडे जीजी मात्र विठुरायाच्या मंदिरासमोर उभी असते. आता जीजी विठुरायाकडे बघत म्हणत असते, झालं तुझ्या मनासारखं झालं, समाधान झालं का? अरे तुला फक्त इतरांना त्रास देता येतो. अरे मी ऐकलंय लोकांना जेव्हा संकट येतात, दुःख येतात ना, तेव्हा लोक तुझ्या दारात येतात, पण तुला त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देता येतात का? तू त्यांची फक्त हाल, त्यांची दुःख बघत असतो आणि हसत असतो ना त्यांच्यावरती. सांग सांग ना, मला माझ्या प्रश्नांची उत्तरं हवी. अरे मी तुझा नेहमी रागराग करायचे, कारण तू माझ्या आयुष्यात कधी सुख येऊ दिलं नाही. पण आज मी तुझ्याकडे माझ्या प्रश्नांची उत्तरं मागायला आली, कारण तुला आजही माझं सुख बघवलं नाही ना, म्हणूनच माझ्या रायाच्या आयुष्यामागे लागला नाही तू. पण नाही, आज तुला माझ्या प्रश्नांची उत्तरं द्यावीच लागतील. असे म्हणून आता जीजी तिथेच पायरींजवळ आपल्या चपला काढते आणि आता विठुरायाच्या मंदिरात जीजी निघालेली असते. आता जीजी मात्र विठुरायाकडे रागानेच बघत असते. त्याच वेळेस इकडे घरी मंजिरी येऊ लागते, नाना अहो जीजी खरंच दिसत नाहीये घरात, एवढ्या अशा रात्री कुठे गेली, वातावरण कसं झालंय, किती वारं सुटलंय, खरंच मला खूप भीती वाटते. तेव्हा रुजिता म्हणू लागते, खरंच ना जीजीचा फोनही लागत नाहीये गं. त्यावर मंजिरी म्हणू लागते, मला माहिती आज रायाचा साखरपुडा झालाय ना, याचंच टेन्शन घेतलंय तिने आणि म्हणूनच ती घरातनं बाहेर गेली. नाही नाही, पण मी तिला एकटीला कुठेही जाऊ देणार नाही, मी तिला घेऊन येते. असे म्हणून मंजिरी आता जीजीला शोधण्यासाठी इकडे गावात निघालेली असते. त्याच वेळेस आता जीजी विठुरायाजवळ येते आणि मला लागते, झालं तुझ्या मनासारखं झालं का, आले ना मी तुझ्या पायाशी. अरे जेव्हाही लोकांना कधी तुझी गरज असते ना तेव्हा लोक तुझ्या पायाशी येतात, नतमस्तक होतात, आणि तू काय करतो, तू त्यांच्या प्रश्नांची उत्तर सोडत नाही तर त्यांचं दुःख बघतो. आणि माझ्या बाबतीतही तू तेच केलंय, माझ्या भूतकाळातही तू तेच केलंय, माझ्यापासनं माझं सुख हिरावलंय आणि आता वर्तमानातही तू तेच करतोय. पण एक गोष्ट लक्षात ठेव, राया माझा मुलगा आहे आणि मी त्याची आई आहे, त्यामुळे मी त्याचं असं आयुष्य पणाला लावू शकत नाही. त्यामुळे आज तुला माझ्या प्रश्नांची उत्तरं द्यावीच लागतील. तुला हवं होतं ना मी तुझ्या पायाशी यावं, नतमस्तक व्हावं, आज ते झालंय ना, मग तू खुश झाला असेल, तुला खूपच आनंद झाला असेल ना, असे आता जीजी विठुरायाला म्हणू लागते. त्याच वेळेस पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी जरी तुझ्या पायाशी आली असले ना तरी मला तुझा रागच येतोय आणि आज मला तुझ्याकडनं माझ्या प्रश्नांची उत्तरं हवीत. का माझ्या रायाच्या आयुष्यामागे लागलाय? अरे का त्याच्या जीवावरती उठलाय तू? हे बघ, तुला हे सगळं थांबवावंच लागेल. लोक तुला तारणहार म्हणतात ना, जगाचा पोशिंदा आहे ना तू, मग मलाही आज बघायचंय तू कशी लोकांची मदत करतो. त्यामुळे आज तुला माझ्या प्रश्नांची उत्तरं द्यावीच लागतील, कारण हातापायांना साखळ्यांनी जखडवण्यापेक्षाही मला आज रायाने वचनांनी, शपथीने जखडवलंय आणि या सगळ्यातून मला निघण्यासाठी मार्ग हवा आहे आणि तो मार्ग आज तू मला द्यायचा आहे. त्यामुळे आज तुझ्याकडनं उत्तर मिळाल्याशिवाय मी इकडनं जाणार नाही. असे म्हणून आता लगेच जीजी विठुरायाला म्हणू लागते, हे बघ, जोपर्यंत मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही तोपर्यंत मी इथे तुझ्या पायाशी माझं डोकं आपटवणार. एकतर तू मला माझ्या प्रश्नांचं उत्तर दे, नाहीतर माझा जीव घेऊन मोकळा हो. आता विठुरायासमोर जीजीने आता स्वतःचं डोकं आपटवायला सुरुवात केलेली असते. तर इकडे घरी राया मात्र रडत असतो आणि म्हणू लागतो, मिस फायर, जीजी खरंच माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास सहन करावा लागतोय आणि आता तर जीजीला आणखीनच त्रास होणार. नाही नाही नाही, काय करू मिस फायर, अगं माझं खरंच तुझ्यावरती खूप प्रेम आहे आणि हे मी कितीदा तरी तुला सांगण्याचा प्रयत्न केला मिस फायर, पण तुला ते कधी बी समजलं नाही. पण मला निक्कीच्या लग्न समारंभाआधी मला तुला माझ्या प्रेमाबद्दल सांगायचं आहे मिस फायर, एकदा माझ्या मनातलं तुला सांगायचं आहे मिस फायर. माझ्या आयुष्यात शेवटी ही निक्कीच आहे, मला तिच्याशीच लग्न करावं लागेल, पण माझं प्रेम तुझ्यावर आहे मिस फायर आणि माझ्या मनातलं प्रेम मी तुला सांगणार, ते एकदा मी तुला सांगणार, असे राया आता रडतच असतो आणि म्हणत असतो. त्याच वेळेस इकडे जीजी आता जोरजोरात विठुरायासमोर डोकं आपटत असते आणि म्हणत असते, आज काय बी करून तुला माझ्या प्रश्नांची उत्तरं द्यावीच लागतील, तसं मी इकडनं जाणार नाही. एकतर तू माझा जीव घे, नाहीतर मला या सगळ्यातनं बाहेर निघण्यासाठी मार्ग दाखव, असे म्हणून आता जीजी जोरजोरात डोकं आपटवत असते. जीजीच्या डोक्यातनं मात्र रक्त निघायला सुरुवात झालेली असते. त्याच वेळेस इकडे गावात मंजिरी आता सगळे लोक धावपळ करत पळत असतात, कारण खूपच वारा सुटलेला असतो ना, विजेंचा कडकडाट होत असतो. मंजिरी आता आजूबाजूला जे लोक पळत असतात त्यांना थांबून विचारत असते, माझी जीजी कुठे दिसली का, कुणी बघितलं का तिला, असे खूप जणांना विचारू लागते, पण जीजीबद्दल कोणीही काही सांगत नाही. आता मंजिरी जीजीला शोधत शोधत इकडे विठुरायाच्या मंदिरात समोर आली असते. त्याच वेळेस आता मंजिरी विचार करू लागते, काय करू मी, एवढा जोराचा सुसाट वारा सुटलाय, पण या वाऱ्यात जीजी कुठे गेली असेल, काही न सांगता अशी कशी जीजी गेली. नाही नाही नाही, मी कितीतरी जणांना विचारलं पण जीजीबद्दल कोणीच काही सांगितलं नाही, कुठे गेली असेल माझी जीजी, असा विचार आता मंजिरी करत असते. त्याच वेळेस आता विठुरायाच्या मंदिरासमोर जीजीच्या चपला मंजिरीला दिसू लागतात. मंजिरीला धक्काच बसतो, जीजीच्या चपला चक्क मंदिराबाहेर. नाही नाही, हे कसं शक्य आहे, जीजी मंदिरात जाऊच शकत नाही, ती कधी मंदिराची पायरीसुद्धा चढत नाही, तिला विठुरायाचा खूप राग राग करत असते, त्यामुळे नाही नाही, जीजी आतमध्ये जाणं शक्यच नाही, असे म्हणून आता मंजिरी खात्रीसाठी आजूबाजूला बघू लागते. त्याच वेळेस तिचं लक्ष जीजीकडे जातं. जीजी आता जोरजोरात विठुरायाच्या पायाशी आपलं डोकं आपटवत असते आणि म्हणत असते, आज तुला या सगळ्याचा तोडगा सांगावाच लागेल, तरच मी इकडनं जाईल, नाहीतर माझा जीव इथे डोकं आपटून गेला तरी चालेल, असे म्हणून आता जीजी जोरजोरात आपलं डोकं आपटवत असते. डोकं आता जीजीचं रक्त भंबाळ झालेलं असतं. आता मात्र मंजिरी धावतच जीजीजवळ येते आणि पटकन जीजीला थांबवते आणि म्हणू लागते, जीजी अगं काय करतेस तू, अगं स्वतःचं डोकं असं फोडून का घेतलंय जीजी. आता मात्र लगेच मंजिरी पटकन जीजीला घट्ट अशी मिठीत मारते त्याच वेळेस आता मंजिरीने मिठी मारलेली असताना जीजीला मात्र चक्कर येते. जीजी चक्कर येऊन तिथेच पडलेली असते. आता मात्र मंजिरी रडू लागते आणि मला लागते, जीजी हे काय केलं गं तू? अगं जीजी बोल ना, हे सगळं का केलं तू? जीजी मात्र आता बेशुद्ध अवस्थेत असते. त्याच वेळेस इकडे राया घरी रडत असतो. तेव्हा निखिल धावतच येतो आणि मला लागतो, राया भाऊ, राया भाऊ पटकन चल. त्यावर राया मला लागतो, काय झालं निख्या? अरे एवढ्या वाऱ्याचं तू इकडे कशासाठी आलाय? तेव्हा निखिल लागतो, राया भाऊ अरे जीजी कधीच विठुरायाच्या मंदिरात जात नाही रे, पण ती आज विठुरायाच्या मंदिरात गेली आणि विठुरायाच्या पायाशी तिने स्वतःचं डोकं आपटवून फोडून घेतलंय रे. जीजीचं संपूर्ण डोकं रक्तबंबाळ झालंय. तेव्हा लगेच राया लागतो, काय माझ्यामुळेच हा जीजीला सगळा त्रास होतोय, नाही नाही नाही, मला लगेच निघावं लागेल. असे म्हणून धावतच आता राया इकडे जीजीकडे निघालेला असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे जीजी आता घरी आलेली असते. आता मंजिरीला ती रायाबद्दल काही सांगणार तेच तिकडे राया येतो आणि लागतो, जीजी जीजी तू बरी आहे ना? काय झालं होतं जीजी? अगं तू अशी का वागते? तेव्हा लगेच मंजिरी लागते, जीजी अगं बोल ना, तुला काहीतरी सांगायचं होतं ना मला, सांग ना जीजी. जीजी मात्र रायासमोर गप्प बसून घेते. त्यावर लगेच आता राया लागतो, मिस फायर अगं जीजीला खोकला आल्यासारखं वाटतंय, जा बरं पटकन पाणी घेऊन ये. मंजिरी आता पाणी आणण्यासाठी जाते, पण मंजिरीला माहिती असतं नक्की राया आणि जीजीमध्ये काहीतरी चाललंय. मंजिरी तिथेच दरवाजाच्या आड लपून बसते. त्याच वेळेस लगेच राया लागतो, जीजी अहो काय करायला निघाला होता तुम्ही? तुम्ही मिस फायरला सगळं खरं सांगणार होता? नाही जीजी, तुम्हाला माझी शपथ आहे, तुम्हाला शपथ तुमची निभावी लागेल जीजी, तुम्हाला याबद्दल मिस फायरला एक शब्द बी सांगायचा नाही. मला निकीशी लग्न करू द्या जीजी, तुम्हाला सगळं काही लपवावं लागेल, त्यामुळे तुम्हाला माझा शब्द पाळावाच लागेल जीजी. तेव्हा लगेच आता जीजी मला लागते, ठीक आहे राया, मी मंजिरीला काहीही सांगत नाही. तेवढ्यात मंजिरी येते आणि मला लागते, बाद झालं राया, मी सगळं ऐकलंय, म्हणजे मला काहीतरी लपवून तू निकीशी लग्न करतो ना? पण राया मला एक गोष्ट मात्र कळली, जीजीने आज विठुरायाच्या पायाशी डोकं आपटून घेतलंय ते फक्त तुझं लग्न थांबवण्यासाठी. आता राया मात्र रागवूनच तिकडनं निघून जातो. तेव्हा लगेच मंजिरी लागते, जीजी तू कधीही विठुरायाच्या पायाशी जात नाही, पण आज तू विठुरायाकडे मदत मागितली, त्याच्या पायाशी डोकं आपटलंय ना, त्यामुळे आता साम दाम दंडभेद सगळं वापरून मी रायाचं लग्न थांबवणार, तुझी इच्छा मी पूर्ण करणार जीजी. असे म्हणून आता मंजिरी निक्की आणि रायाचं लग्न कसं थांबवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.